नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर संपूर्णपणे पावसाचे पाणी भरलेले आहे. सध्या मुंबई व परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा सेट देखील पूर्णपणे पाण्याने भरला आहे. आणि याबाबत मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारत असलेला अभिनेता मंदार जाधव याने व्हिडिओ शेअर करत माहिती दिली आहे. मंदारने म्हटलं आहे, मनोरंजनाला ब्रेक नाही. मालिकेच्या शूटिंग सेटवर येण्यासाठी जो रस्ता असतो तो संपूर्णपणे पाण्याने भरला आहे. मात्र हा रस्ता क्रॉस करत मंदार आणि गिरिजा हे दोघेही शूटिंग सेटवर जाताना दिसत आहेत. मंदारने शेअर केलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. अनेकांनी या व्हिडिओवर हॅट्स ऑफ तुमच्या मेहनतीला अशा कमेंट केल्या आहेत. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.